गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 10 सुटला. एक सुट्टीला बरंगाळा चौघात आता लढत चालू आहे. इकडं 4 नंबरवरती कोराळकरांची गाडी आहे, 5 नंबरवरती वाघेरीकर आहेत आणि तिकडे 6 नंबरवरती सिद्धू ड्रायव्हर विरकरवाडीकरांची गाडी आहे.
अतिशय सुंदर.
मागल्या गाडीवरती 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी नागोबा प्रसन्न विक्रम सेठ गलांडे विरकरवाडी सिद्धू ड्रायव्हर सोनीलकर जालना हरण्या ग्रुप हरण्या व पिस्टन या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी. मालकाचं चालकाचं अभिनंदन.
या चला पुढले लॉट ऐकायला स्टेजच्या पुढल्या बाजूला या.
आणि येऊद्या गाड्या, येऊद्या चला.
बजेट द्या फक्त. या पुढले लॉट ऐकायला स्टेजच्या पुढल्या बाजूला बैलगाडी मालक.
येऊद्या गाड्या, येऊद्या चला.
गडे क्रमांक
11 ते 20 येऊद्या आणि पुढले लॉट ऐका.
41 ऐका. एकला शिवराज भाऊ इंगले SI group Karad Malkapur. 2 वरती सागर सेठ सूर्यवंशी हैदराबाद यांचा आदत किंग पावती क्रमांक 465. 3 वरती संत बाळमा प्रसन्न निलेश भैया संजय गानंद पावती क्रमांक 121. 4 वरती शिवशंभा प्रसन्न दूध संकलन आबासाहेब बागल शर्मा पावती क्रमांक 580. 5ला तुळजा मच्छिंद्रनाथ काटकर अकलूज पावती क्रमांक 903. 6 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न साईशा संदीप पवार वडील निलेश्वर पावती क्रमांक 17. 7 वरती श्रीनाथ प्रसन्न अमोल दायगोले 77 77 गुरसाळे पावती क्रमांक 188. 8ला नंदकुमार पटवे दररोज पावती क्रमांक.